नाही, शिरूरमध्ये सगळीकडे एकच नारा आहे, रामकृष्ण हरी.
अतिशय सकारात्मक चित्र आहे, पॉझिटिव्ह आहे, लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
शिरुर लोकसभा मतदारसंघात सोमवारी 13 मे 2024 रोजी सकाळपासून पोलीस बंदोबस्तात मतदान प्रक्रिया सुरू झाली आहे. मतदारांना मतदान केंद्रावर आल्यानंतर मोबाईल घरी ठेवून येण्यास सांगितले जात आहे. त्यामुळे मतदारांना मतदान न करताच माघारी फिरावे लागत आहे. अनेक ठिकाणी मतदार याद्यांमध्ये घोळाच्या तक्रारी खेड तालुक्यातील गावागावातून समोर येत आहेत. दुपारी 1:30 वाजता महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे व महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव एकाच वेळी चाकण येथील शिवाजी विद्यालयाच्या मतदान केंद्रावर आले. दोघांनी चांगला प्रतिसाद मतदारांकडून मिळत असल्याचा दावा केलाय. सामान्य मतदार आणि दोन्ही उमेदवार, स्थानिक पत्रकार यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न पुणे लाईव्हने केला असताना कुणी काय सांगितलं व कुणी काय तक्रारी केल्या पाहूयात.
सांगून आपण तिथे एक बॉक्स करू शकतो की त्यांनी मोबाईल ठेवून परत जाताना मोबाईल घेऊन जायचा, असं करता येईल.
आता सकाळपासून त्याच्यामुळे मतदानाचा टक्का घसरण्याची स्थिती, काही काही मतदान केंद्रावरती 200-200 लोक आहेत, त्याच्यात लोक हे परत पाठवत आहेत, तर त्याचा एकूण मतदानावर परिणाम होईल. तुम्ही जिल्हाधिकारी यांना
नाही, असे कुठलेही नियम जे आहेत हे नियमांची पूर्वकल्पना हे देणं आवश्यक होतं. माझ्या माहितीप्रमाणे काल अचानक संध्याकाळी ही गोष्ट सगळीकडे स्प्रेड व्हायला सुरुवात झाली आणि याआधी ज्या मतदानाचे टप्पे झाले त्यामध्ये कदाचित काही जणांनी अधिकाऱ्यांनी असं सांगितलं की हे मतदान गुप्त मतदान असताना काही जण त्याचे व्हिडिओज करून हे करतात, त्यामुळे अशी ॲक्शन घेतली. पण यांनी मतदानाचा टक्का जर घसरत असेल तर अधिकाऱ्यांच्या विषयी मी पुन्हा एकदा बोलतो, या संदर्भामध्ये काय आपल्याला खबरदारी घेता येईल ते आपण पाहू. नाही, शिरूरमध्ये सगळीकडे एकच नारा आहे, रामकृष्ण हरी. आणि त्यामुळे मायबाप जनतेने ही निवडणूक हाती घेतली. भेटणारा मतदान केंद्रावर येणारा प्रत्येकजण आवर्जून ही गोष्ट सांगतो. रस्त्याने येताना अनेक ठिकाणी गाडी थांबवून लोक सांगतायत की मतदान करून आलो, आणि हा जो उत्साह जनतेमध्ये बघायला मिळतोय या जनतेने निवडणूक हाती घेतल्याचं हे पुन्हा एकदा द्योतक.
मतदानाच्या आदल्या रात्रीच्या आरतीपूर्ण प्रचाराच्या चर्चा खूप सगळ्या शिरूरमध्ये सुरू झाल्या होत्या, त्याच्यावरती काय सांगाल तुम्ही?
या अनेक चर्चा सुरू झाल्या होत्या, या विषयीच्या तक्रारी सुद्धा संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. पण माझा शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप स्वाभिमानी जनतेवर पूर्ण विश्वास आहे की जेव्हा अशी एक चर्चा येते ना, त्याच्या 5 पटीनं मतदार हा मतदान लोकशाहीच्या दृष्टीनं, लोकशाही टिकवण्याच्या दृष्टीनं हा करत असतो आणि त्या पद्धतीने शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेने निर्णय घेतला हे मला ठाई ठाई जाणवतं.
या वर्षी निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगानं बरेचसे रूल स्ट्रिक्टली फॉलो करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामध्ये मोबाईल अलाउड न करणं ही एक ते जर सुविधा सोडली तर बाकी असुविधा तशा फारशा काही नाही. आपण बघितलं पब्लिक रांगेमध्ये उभं राहतं, ते तर सावलीची सुविधा आहे.
ऊन आहे पण सावलीसुद्धा आहे. मोबाईल एक असुविधा बघता बाकी तशा फारशा असुविधा नाही. लोकांना पिण्याचं पाणी उपलब्ध आहे, लाईनमध्ये राहतात आणि फार फार तर जास्तीत जास्त 45 ते 50 मिनिटाचा टर्नआउट टाईम आहे. त्याच्यामध्ये लाईनला उभे राहिल्यानंतर 40-45 मिनिटामध्ये नंबर लागतो.
कसं चित्र दिसतं तुम्हाला आता दुपारपर्यंत?
चित्र अतिशय सकारात्मक चित्र आहे, पॉझिटिव्ह आहे. लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे. मी आजपर्यंत जवळजवळ आत्तापर्यंत 70-80 मतदान केंद्रावर जाऊन आलो आणि तिथली परिस्थिती पाहिली तर लोकांच्या चेहऱ्यावरून, बॉडी लँग्वेजवरून कळतं की मतदान जवळजवळ 70 ते 80% आपल्या बाजूनं होईल असं आंबेगाव, खेड आणि जुन्नर परिसरामध्ये दिसून आलं आहे.
शिरुर लोकसभा मतदारसंघासाठी आज खेड आळंदी विधानसभा मतदारसंघात सुद्धा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त अशा मतदानाला प्रतिसाद मिळतोय. पण आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच असं घडलंय की इथं जिथं मतदान केंद्र आहेत तिथं गेटलाच पोलिसांनी सगळ्यांना अडवून ते मोबाईल आतमध्ये घेऊन जाऊ नयेत अशा सक्त सूचना दिलेल्या आहेत. आता घरातून एखादा माणूस जर आलेला असेल तर तो मोबाईल घेऊन तो परत घरी कसा जाणार, किंवा मग त्याला तो मोबाईल दुसऱ्या कोणाकडे तरी द्यावा लागतो. पण माझा असा इथं मी आता गेले एक तासभर आहे, माझा असा अनुभव आहे की ज्या लोकांना मतदान करू दिलं जात नाही ती लोक सरळ घरी निघून जात आहेत. मग याच्या उपर गोष्ट, मी स्वतः पत्रकार आहे, मी दैनिक पुढारी पुणे लाईव्हचा पत्रकार आहे. इथं पत्रकारांना सुद्धा आतमध्ये अलाव केलं जात नाही मोबाईल घेऊन. मग आतमध्ये पारदर्शी पद्धतीनं काम चाललंय किंवा कसं, हे कसं कळणार समाजापुढं? तर हे जे आजपर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच यांनी हे जे नियोजन केलेलं आहे हे थोडंसं शंकेच्या घेऱ्यामध्ये येतंय. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की हे चुकीच्या पद्धतीनं चाललेलं काम आहे, याच्यामध्ये तातडीनं आपण दुरुस्ती करावी.
मतदानाला गेलो होतो, पण आमचा जो <clears throat> room number आहे तिथे गर्दी खूप असल्यामुळे आम्ही परत मागं आलेलो आहे.
आता बूथ क्रमांक 268मध्ये मतदानासाठी गेलो होतो, परंतु प्रचंड गर्दी असल्यामुळे साधारण 1.5 ते 2 तास एका एवढी लाईन तिथं आहे. त्यामुळे मतदान न करताच थोड्या वेळाने साधारण गर्दी ओसरल्यानंतर मतदान करण्यासाठी जावं लागणार आहे.
त्यांना मतदारच्या ह्याच्यामध्ये गर्दी खूप, पण मतदाराला आतमध्ये जे प्रवेश केल्यानंतर जे लोक पाहिजे होती ते अधिकारी तिथं अजिबात उपलब्ध नव्हते. एकच अधिकारी, त्यामुळं 2-2 तास थांबावं लागलं.
तर दिसतंय का मतदान केंद्रांवर?
हा, आता मी स्वतः 266ला हे आहे, पोलिंग एजंट आहे डॉक्टर अमोल कोल्हेंचा. सकाळी आम्ही 7 वाजल्यापासून मतदानही केलं आणि एक नंतर अशी तक्रार करायला लागले लोक की बाबा आम्हाला मोबाईल घेऊन येऊन देत नाही आणि पोलिसांनी सांगितलं यायचं नाही. तर थोडी आमची हुज्जत झाली. हुज्जत झाल्यावर पोलिसांनी मला आदेश दाखवला कलेक्टरांचा, पण तो कलेक्टरांचा जो आदेश आहे CRPC 144(2) खाली, त्यामध्ये त्यांनी काय म्हणलंय की मतदान यंत्रणेमधील सर्वांनी मोबाईल वापरायचे पण नागरिकांनी यायचं नाही. मागील 2019च्या निवडणुकीला नगरपालिकेने इथं मांडव बांधला होता, सेल्फी पॉईंट होता, कोणालाही अडवलं नाही. आज परिस्थिती अशी आहे, सकाळपासून जे मतदार आले त्यांना पोलिसांनी सांगितलं की नाही मोबाईल नाही न्यायचा, मग ते गेले तर परत येतील का मतदानाला? म्हणजे श्री शिवाजी शाळे जे आपले आहे त्याच्या गेटलाच ते म्हणतात की मोबाईल असेल तर मागं जा ठेवा.
कुठं अडवतात नेमकं ते लोकांना?
आता काही 2 जण आले का कुटुंबातले तर समजा एखादा म्हणतो तू थांब, मी मतदान करून येतो, पण एकटा माणूस आल्यावर तो निघून जातो कामाला किंवा त्याच्या पुढच्या कामाला जातो आणि परत आल्यावर लोक म्हणतात येतं आता मोठी गर्दी झालेली. म्हणजे मोबाईल घेऊन जायला काय हरकत नव्हती ना. आमची विनंती प्रशासनाला, असं तुम्ही करू नका. आणि आता ती लोक गेली ती गेली, आता त्याच्यातली जी येतील ती येतील आणि जे होईल ते होईल मतदान. पण मतदानाचा चांगला प्रतिसाद आहे एकंदर लोकांचा, फक्त हे थोडेसे असे अडचणी आलेले आहेत.
चाकणमध्ये काय होतं, ते 268 नंबरला आहे ना, 2 तास लागले मला मतदान करायला, कारण तिथं गर्दीच एवढी आहे आणि कर्मचारी कमी आहे.
चाकण ही औद्योगिक नगरी आहे, इथं कामगार वर्गाची संख्या जास्त आहे. काम आणि आज मोबाईलची परिस्थिती अशी आहे की आज कोणताही मोबाईल 20-25 हजार रुपयाच्या खाली नाही आहे. आणि अशा वेळेस ज्यावेळेस तो मतदानाला येतो आणि त्याचा मोबाईल काढला जातो, त्यामुळे तो मतदान करण्याच्या ऐवजी तो मोबाईल जपण्यासाठी तो परत मागं जातो आहे. प्रशासनाने या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे होती.
आज जवळजवळ सकाळी 7 वाजल्यापासून मतदान केंद्र चालू झालीत, पण आजच्या मतदानाची खंत करण्यासारखी गोष्ट एकच आहे, मतदारांना माहिती नसल्यामुळं मतदार आपल्याबरोबर मोबाईल घेऊन येत आहेत आणि गेटवरती त्यांना अडवल्या जात आहे. बरेचसे कामगार हे गेटवरती आलेत आणि मोबाईल ठेवायला लावल्यामुळं आणि मोबाईल असल्यामुळं कामगार मतदान न करता निघून गेलेत. आणि अशा पद्धतीने या मोबाईलच्या अटीमुळं निश्चितच मला असं वाटतंय की मतदानाची टक्केवारी कमी होईल. ही 40 ते 45च्या आसपास राहील, जास्तीत जास्त 50च्या आसपास राहील. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक बूथवरती मतदारांचा उत्साह वाढावा म्हणून सेल्फी पॉईंट ठेवण्यात आलेले होते आणि त्याच्यामुळं मागच्या वेळेस मतदान हे वाढलेलं होतं. मात्र यावेळेस जो स्ट्रिक्टपणा केलेला आहे मोबाईलच्या बाबतीत, त्याच्यामुळं मतदानाची टक्केवारी घसरल्याशिवाय राहणार नाही.
ऑपरेशन झालंय त्यांना आत न्यायचं, ते व्हीलचेअरवर नाही म्हणतात इथून.
व्हीलचेअर.
हा.
आता व्हीलचेअर नाही का तुमच्याकडे?
हा.
व्हीलचेअर नाही?
नाही ना, पाठीमागे जायला लागेल.
हा.
पाठीमागे जायला लागेल.
ठीक आहे, चला. नमस्कार. काय बाकी? चला. विचारा बघा, देणार असेल तर घेऊ ना. विचारा बरं.